DMart मध्ये कोणत्या दिवशी असतं सर्वात स्वस्त सामान? ग्राहकांसाठी फायदेशीर माहिती. DMart मध्ये वेगवेगळ्या दिवशी सामानाची किंमत किंवा डिस्काउंट वेगवेगळा असतो. पण मग असं असेल तर कोणत्या दिवशी सामान सगळ्यात जास्त स्वस्त मिळतं? DMart ही भारतातील सर्वात लोकप्रिय रिटेल साखळींपैकी एक आहे. इथून हजारो लोक आपल्या महिन्याभराचं सामान भरतात. मग त्यात धान्य असोत, मसाले असोत किंवा मग लॉन्ड्री सामान. इथे जवळजवळ सगळ्याच वस्तू उपलब्ध असतात आणि तेही एम आर पीपेक्षा कमी किमतीत. कधीकधी इथे काही वस्तू इतक्या स्वस्त मिळतात की थेट अर्ध्या किमतीतही तुम्ही वस्तू विकत घेऊ शकता. यासाठी बाय वन गेट वन अशी स्पेशल स्कीम देखील DMart मध्ये असते. स्वस्त दरात दर्जेदार वस्तू मिळत असल्यामुळे येथे ग्राहकांची नेहमीच मोठी गर्दी असते. पण बऱ्याच जणांच्या मनात एक प्रश्न नेहमीच असतो, DMart मध्ये वेगवेगळ्या दिवशी सामानाची किंमत किंवा डिस्काउंट वेगवेगळा असतो. पण मग असं असेल तर कोणत्या दिवशी सामान सगळ्यात जास्त स्वस्त असतं? असा प्रश्न तुमच्या पण मनात आला असेल ना? तर चला जाणून घेऊया या प्रश्नाचं उत्तर स्पष्टपणे. DMart मध्ये दररोज अनेक वस्तूंवर डिस्काउंट असतात, पण एखादा ठराविक वार किंवा दिवस असा नाही की ज्या दिवशी सर्वच वस्तू स्वस्त मिळतात. DMartचं मॉडेलच असं आहे की ते नेहमीच एम आर पीपेक्षा कमी दरात वस्तू विकतात. मात्र वीकेंड आणि मंडे क्लीनअप सेल खास असतो. वीकेंड सेल शुक्रवार ते रविवार हा काळ ग्राहकांची गर्दी वाढते. या काळात F M C G, grocery, कपडे, ब्युटी प्रोडक्ट्स यावर विशेष ऑफर असतात. काही स्टोर्समध्ये buy one get one free किंवा बंडल डील्सही दिल्या जातात. सोमवारी काही वेळा क्लीनअप डिस्काउंट. रविवारनंतर काही स्टोअर्समध्ये ठेवलेली मालाची स्टॉक क्लिअरन्स असते. यावेळी काही निवडक वस्तूंवर थोडासा अधिक डिस्काउंट मिळू शकतो. DMart रेडी ॲपमध्ये कधीकधी असतात ऑनलाईन डील्स. जर तुम्ही ऑनलाईन ॲप वापरत असाल तर तुम्हाला विशिष्ट दिवसांमध्ये ऑनलाईन डील्स किंवा कूपन्स मिळू शकतात. काही वेळा सोमवार किंवा बुधवारच्या दिवशी ऑनलाईन खरेदीवर अधिक फायदा मिळतो. आता जाणून घेऊया काय लक्षात ठेवायचं. DMart नेहमीच एम आर पीपेक्षा कमी दरात माल विकतो, त्यामुळे कोणताही दिवस स्वस्त नसून ते कायमच तुलनेत स्वस्त असतं. उत्सव काळात दिवाळी, होळी, नाताळ, नवीन वर्ष यावेळी मात्र इथे अनेक मोठ्या ऑफर्स येतात. यावेळी खरेदी केल्यास अधिक फायदा होतो. लोकल स्टोअर मॅनेजर कधीतरी काही विभागात फ्लॅश डिस्काउंट लावतात, त्यामुळे स्टोअरमध्ये फिजिकली जाऊन पाहणं नेहमी फायदेशीर ठरतं. DMartमध्ये सर्वसाधारणपणे दररोज अनेक वस्तू स्वस्त असतात. मात्र शुक्रवार ते रविवार आणि सणासुदीच्या काळात अधिक चांगल्या ऑफर्स मिळतात. कोणता वार स्वस्त यापेक्षा कधी स्टॉक भरलेला असतो आणि कधी गर्दी कमी असते हे पाहून खरेदी करणं अधिक योग्य ठरतं.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.